हिंदू धर्म आणि हिंदूंच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात संघटित होण्यासाठी कोल्हापुरामध्ये हिंदू धर्म परिषदेचे आयोजन केले आहे. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर अन्याय अत्याचार केले जात आहेत. भारतातही लव जिहाद, लँड जिहाद, गोहत्या यासारख्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. अलीकडच्या काळात तर युवतींचे बेपत्ता होण्याचे प्रमाणही वाढलेले आहे. दुसरीकडे वक्फ बोर्डाद्वारे हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केला जात आहे. कोल्हापुरामध्ये होणाऱ्या हिंदू धर्म परिषदेमध्ये या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम केले जाणार आहे, अशी माहिती सकल हिंदू समाजाच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. कोल्हापुरामध्ये होणाऱ्या या सभेत हिंदुत्व विषयावर सद्गुरू संतोष तथा बाळ महाराज, प्राध्यापक राजेंद्र ठाकूर, स्वाती खाडिये हे मान्यवर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे हिंदुत्व आणि आजचे वास्तव, हिंदू धर्मावर होणारे विविध आघात आणि लव जिहाद अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करतील. या हिंदू धर्म परिषदेचे औचित्य साधून आई अंबाबाई आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन देव, देश आणि धर्महिताचे पंधरा ठराव संमत केले जाणार आहेत. याशिवाय हिंदू धर्मरक्षणाची शपथ देखील घेतली जाणार आहे. यापुढील काळात हिंदूंवर अत्याचार झाल्यास त्याला जशास तसे प्रत्युत्तर दिले जाईल, असाही इशारा यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आला आहे. दरम्यान ही परिषद सतरा ऑगस्ट रोजी शाहू स्मारक भवन येथे आयोजित केली आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली. या पत्रकार परिषदेला शिवसेना उपजिल्हाप्रमुख उदय भोसले, निरंजन शिंदे, गजानन तोडकर, अभिजित पाटील, विकी जरग, सुनील सावंत, अनिल दिंडे, दीपक देसाई, अर्जुन अंबी, योगेश केरकर, शिवानंद स्वामी, प्रसन्न शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.